तुम्ही NSS ची मुलं आहेत? जरा क्लॅप फॉर you. लोकांना मदत काय काय काम केलं?
घाण काढली घरामधली, कुठं आजूबाजूला कचरा पडला ते वेचलो आणि बालवाडीमध्ये स्वच्छ केलं. बालवाडी खूप घाण होती.
शाळेमध्ये पण स्वच्छता केली आम्ही. जरा म्हणजे खऱ्या अर्थाने युथ आणि तुम्ही आज पहिल्यांदा दुसऱ्याच्या मदतीला आले. आतापर्यंत आई बाबा शिक्षक तुमच्या मदतीला येत होते ना, आता तुम्ही मोठे झाले. तुम्ही सगळ्या मुलं लोकांना मदत काय काय काम केलं?
घाण काढली घरामधली, कुठं आजूबाजूला कचरा पडला ते वेचलो आणि बालवाडीमध्ये स्वच्छ केलं. बालवाडी खूप घाण होती.
शाळेमध्ये पण स्वच्छता केली. जरा म्हणजे खऱ्या अर्थाने युथ आणि तुम्ही आज पहिल्यांदा दुसऱ्याच्या मदतीला आले. आतापर्यंत आई बाबा शिक्षक तुमच्या मदतीला येत होते ना, आता तुम्ही मोठे झालेत आणि तुम्ही लोकांना मदत केली आहे. तर ही पहिली तुमची शिकवण आहे. This is a lesson की आपण ज्या सोसायटीमध्ये आहोत त्यांच्यासाठी तुम्ही चांगलं काम करताय. सो मी तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करते आणि असं तुम्ही या गावासाठी करा. सो कॉंग्रॅच्युलेशन you. तुम्ही मुलांना चांगल्या प्रकारे सोशली इक्विप केले. यांना आयर्नच्या गोळ्या सुरू करा. ताकद चाहिए ना अपने में, है ना?
हे खूप है, धरती माँ के लिए हमारी सब ताकत है.
Yes.